शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर शहराजवळील गुंजाळवाडी परिसरामध्ये अनेक चोऱ्या झाल्या, तर पोलीस ठाण्यात अनेक वेळा नागरिकांनी तक्रारीही केल्या होत्या. मात्र पोलिसांना चोरीतील आरोपी मिळून आले नाहीत. बाळासाहेब विठ्ठल गुंजाळ यांचीही चोरी झाली होती. त्यांचा चोरीला गेलेला कंपाऊंडचा जाळी बंडल आणि लोखंडी साहित्य लक्ष्मीनगरमधील के के फॅब्रिकेशन या दुकानामध्ये आढळून आल्यामुळं त्यांनी ते ओळखलं आणि फॅब्रिकेशनचा मालक किशोर भोई याच्याकडे चौकशी केली असता त्यानं मुन्ना शेख यानं हे ठेवलं असल्याचं सांगितलं. मुन्ना शेख याच्या घरी नागरिक गेले असता त्यांना त्याच्या घरी गच्चीवर काही फरशांचे बॉक्स आणि घरामध्ये त्यानं चोरी केलेलं साहित्य दिसलं. त्यात L E D T V, A C, sofa set, खुर्ची, कूलर हे बालाजी डेव्हलपर्स यांचं असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारे वीस लोकांच्या चोऱ्या झाल्या. तर इथं एक लोखंडी जिना, रिक्षा आदी साहित्यही आढळून आलंय.
गुंजाळवाडी परिसरात म्हणजे आमच्या काल जी घटना घडली, आमचे आमचे बंधू बाळासाहेब विठ्ठल गुंजाळ यांच्या घरी कंपाऊंडचं काम चालू होतं. कंपाऊंडचं काम आम्ही त्यांनी एका फॅब्रिकेशनवाल्याला काम दाखवलं, एका ठेकेदाराला काम दाखवलं. तो ठेकेदार काम बघून गेला, पण त्यांनी काही काम केलं नाही. पण दुसऱ्या दिवशी चोरी झाल्यानंतर त्या ठेकेदाराला थोडा संशय आला. तर त्याच्या ठेकेदाराच्या दुकानाची चौक झाडाझडती घेतली असता सकाळी त्याच्या त्याच्या दुकानावर जाळी बंडल आणि सगळे पाईप आम्हाला ते आढळून आले. ते विशिष्ट प्रकारचा कलर आणि जुने पाईप असल्यामुळे ते लगेच आमच्या लक्षात आले. तर आम्ही त्याच्याकडे थोडीशी विचारणा केली असता सगळ्यांनी त्यांनी लगेच कबूल केलं की असा असा व्यक्तीने या ठिकाणी मुन्ना मुन्ना शेख मुन्ना शेख या व्यक्तीने या ठिकाणी मला ते आणून दिलेत आणि माझी त्या ठिकाणी म्हणजे आम्हाला त्यांनी सांगितलं का माझ्याकडून चूक झाली. आणि पण ते त्यांनी ते मुन्ना शेखच्या घरी आल्यानंतर त्याच्या घराची या ठिकाणी पाहणी केली असता ते गुन्ह्यात वापरले गेली. म्हणजे आम्हाला ज्या मोठा रिक्षावर संशय होता, बिना उडाची रिक्षा आम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसली होती, बिना नंबर ती रिक्षा या ठिकाणी आढळून आली. त्याच्या घराकडे लक्ष दिलं असता त्या घरात ए सी वगैरे त्या घरात दिसला. तर आमच्या या ठिकाणी बालाजी डेव्हलपर्सचे आमचे जे आमचे मित्र आहे त्यांची टी व्ही, त्यांचा पूर्ण ऑफिसचा पूर्ण सेटअप चोरी गेला होता. सगळा सेटअप त्यांचा पूर्ण म्हणजे टी व्ही असेल, ए सी असेल, टेबल असेल, त्यांचा सोफा सेट असेल, त्यांचा कूलर असेल, हे सगळ्या वस्तू त्यांच्या घरात आढळून आल्या. त्यानंतर अजून झाडाझडती घेतली असता त्या ठिकाणी आमच्या आमच्या भागातून अजून असा जवळजवळ वीस पंचवीस चोऱ्या आहेत. त्यातले काहींच्या फरच्या सापडून आल्यात, काहींच्या बोरच्या मोटरी सापडून आल्यात, केबली सापडून आल्यात, दावे सापडून आलेत. त्यानंतर हे म्हणजे आता कटर मशीनसुद्धा त्या फॅब्रिकेशनच्या वर्कशॉपमध्ये कटर मशीन जे आहेत ते सुद्धा म्हणजे ते सुद्धा बाळासाहेब विठ्ठल सोनवणे म्हणून त्यांनी सुद्धा ओळखलेलं आहे. म्हणजे प्रत्येक जवळजवळ आमच्या भागातल्या जवळजवळ त्या परि त्या परिसरातली सगळी माहिती, सगळी रेकी त्यांनी फिरून सगळ्या जवळजवळ वीस पंच त्यातल्या पाच सात चो चोऱ्यांचा माल आता सापडलेला आहे. तरी पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की यांच्याकडून अजूनही गुन्ह्यांची मोठ्या गुन्ह्यांची उकल होईल. याच्यामध्ये मोठ्या गुन्ह्यांमध्ये म्हणजे अक्षरशः बा इथं भाऊसाहेब जयराम सोनवणे म्हणून आमचे मित्र आहे. त्यानंतर बऱ्याच म्हणजे जवळ तीन चार टू व्हीलर चोरी केल्या आहेत. अतिशय गरीब हातावर पोट असलेले माणसं आहे ती. आमच्या परिसरात काही जास्त मोठे लोक राहत नाही, पण त्यानंतर थोडासा आडसाईड परिसर येतो, कॅमेरे वगैरे नसतात, ते सगळ्या परिसराची त्याला माहिती होती. ते पूर्ण रेकी करून संपूर्ण साखळीनं हे लोक चोऱ्या करीत होते. तर ह्या लोकांवर कडक कारवाई करून अजूनही गुन्ह्यांची उकल होईल, तरी त्यांनी पोलिसांनी ती करावी.
माझे दोन महिन्यापूर्वी स पुणे बायपासला काम चालू होते. तिथे माझं सेंटरिंगचं पन्नास ते साठ हजार रुपयाचं मटेरियल हे चोरीला गेलं असून चोर हा सापडला आहे. इथे इथेच आपल्या गावात आढळून आला आहे. तरी तरी नाही त्याच्याकडं इथे ब बऱ्यापैकी सामान सापडलेलं आहे.
त्याच्याकडे काय मिळून आलं तुझं सामान?
तिथले सेंटरिंग मटेरियल, प्लाऊड आणि गाडे सगळं सापडलेलं आहे. Cutter machine.
नागरिकांनी के के फॅब्रिकेशनचा मालक किशोर भोई याला पोलिसांच्या ताब्यात दिलाय, तर मुन्ना शेख हा पसार झालाय. शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रारही दाखल करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.